गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपांचा धुरळा उडवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या अटकेची मागणी करण्यात आली आहे. आमदार सुरेश धस यांना गुंडा गायकवाड हत्याकांड प्रकरणी अटक करण्याची मागणी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंनी केली आहे. गायकवाड यांची हत्या धसांच्या शेतात करण्यात आली होती का, असा सवालही त्यांनी केला आहे. सदावर्ते यांनी ठाण्यात बोलताना ही मागणी केली आहे. सुरेश धस यांनी देशमुख हत्या प्रकरणावरून आरोपांचा धुरळा उडवला आहे. या प्रकरणात काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. यातील आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जातो. धनंजय मुंडे विरोधकांच्या रडारवर आले आहेत. मात्र सदावर्ते यांनी धसांवर गंभीर आरोप करत मोठा धुरळा उडवून दिला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष गायकवाड यांच्या हत्या प्रकरणात अवघा Maharashtra पेटवणाऱ्या सुरेश धस यांना बुट्टा गायकवाड हत्याकांडाप्रकरणी अटक करण्याची मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. भास्कर केंद्रे हे तपासातील अधिकारी असून ते मुख्य साक्षीदार असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. हा देश संविधानावर चालतो. कोणाची जात उच्च आणि नीच आहे अशी कोणतीही तरतूद या संविधानामध्ये नसल्याचे सदावर्ते यांनी म्हटले. आरोपी हा आरोपी आहे, मग तो कोणीही असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, आरोपी हा आरोपी असतो. भटक्या विमुक्त समाजातील आदिवासी मागास समाजातील गुंडा गायकवाड यांचा जो खून झाला, हे प्रकरण बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणापेक्षा देखील गंभीर असल्याचं आरोप सदावर्ते यांनी केला आहे. कशाप्रकारे हत्यारे तयार करण्यात आली, ते धस यांचे शेत होतं का? धसांच्या पत्नीने 3 लाख रुपये पाठवले होते, ती रक्कम जप्त होते. केंद्र हे तपासातील अधिकारी आहेत. संतोष देशमुख प्रकरणावर बोलण्यासाठी ते सुरेश धसांना तोंडच राहिले नसल्याचे आहेत, बोचरी टीका सदावर्ते यांनी केली. सुरेश धस यांच्या कुटुंबाचे इन्व्हॉल्वमेंट गुंडा गायकवाड मर्डर केसमध्ये असेल तर बाबतीत पूर्णपणे छडा लागला पाहिजे, अशी मागणी देखील त्यांनी केली. कॉन्स्टेबल केंद्रे यांचा जबाब नोंदवून पुन्हा तपास पुढे घेऊन नेला पाहिजे, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.